नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
नागपूर मधील कामठी परिसरातील तेवीस वर्षीय निकिता विशाल डोंगरेची अनिश्चित परिस्थितीमध्ये मृत्यूने इंदिरा आयव्हीएफच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्न उद्भवले आहेत. नातेवाईकांचा आरोप आहे की हॉस्पिटलने निकिताच्या मंजुरी व माहिती विना एग डोनेशनची प्रोसेस केली. बादल व प्रियंका देश भतारणी आमिष दाखवून निकिताला एग डोनर बनण्यास भाग पाडले. सोळा ते सत्तावीस जुलैपर्यंत ही प्रोसेस सुरू होती, पण सत्तावीस तारखेला अंडा काढताना निकिताची प्रकृती खराब झाली. तिला ट्रीटमेंट करता मेडिट्रीना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, जिथे एकोणतीस जुलैला तिचा मृत्यू झाला. निकिताचा नवरा व नातेवाईकांनी काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्ष वसीम खान सोबत जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपींविरोधात एफ आय आर दाखल करणे व अटक करण्याची मागणी केली. सध्या बादल व प्रियंका गायब आहेत व पोलिसांनी प्रकरणाची निष्पक्ष कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.